आताची गारगोटी येथील ब्रेकिंग न्यूज. गारगोटीत भर दिवसा दरोडा. गारगोटी गडहिंग्लज रोड मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गणेश नगर येथील राहत्या घरी आज भर दिवसा दरोडा. गारगोटी गणेश नगर येथे राहणाऱ्या शोभा घाटगे यांच्या राहत्या घरावरती आज दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान घरात कोणीही नसताना अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून 5 तोळे सोन्यासह 10,000 रोख व इतर साहित्य लंपास केले. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूरवरून ठसे तज्ज्ञ व श्वान पथक बोलवण्यात आले होते. पुढील तपास भुदरगड पोलीस करत आहेत. News Shahi News साठी सायली मराठे, गारगोटी.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.